हे गाईज, स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज पहा कुठून सुरुवात केली आहे मी. तर इथं मी कपड्यांच्या घड्या मारून ठेवल्यात आणि ही संध्याकाळची वेळ आहे. तर पहा, त्याच्यानंतर ही क्लिप लावली मी. तर इथं खूप सारे आमच्या पडोसी, जे आमचे पडोसी नाही, आमचे इथे भाडेकरू, त्यांचे हे कपडे आहेत, त्यांनी धुतले होते. म्हणजे मी धुतले नाहीत आणि माझ्याकडे एवढे सारे त्यांनी खोटं बोललं होतं, म्हणजे ते मी तुम्हाला नंतर सांगेल. आणि इथं पहा, मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर इथं ह्या भाकरी आहेत. मी आज फक्त 3 भाकरी केल्यात, पण खायला फक्त तिघच जण होते, म्हणून प्रत्येकाच्या 3 भाकरी आणि बाकीच्या खूप साऱ्या चपात्या. आणि भाजीमध्ये मी केलं होतं वरण, कारण आमच्या इथं जे एक वर्कर आहे ते आजारी आहे, म्हणून वरण त्यांच्यासाठी केलं होतं. आणि अजून एक भाजी होती सकाळची, पण मी ती नाही दाखवली इथं. आणि हा बघा भात केला होता मी. तर हा भात एवढा कोणी खाल्ला आहे. तर माझ्या मुलाला आज खूप भूक लागली होती आणि म्हणून त्यांनी सांगितलं होतं लवकर लवकर कुकर लाव, भात कर. तसं मी पातेल्यामध्येच करते, पण मी आज कुकर लावून कुकरमध्ये भात केला होता. आणि इथं आमच्या इथं ऊस आणला होता, म्हणजे जे कावीळ झाल्यावर ऊस खायचा असतो, म्हणून हा खूप सारा ऊस घेऊन आले होते. तर मी सुद्धा इथं ऊस खात होती आणि इतकी जीभ माझी कापली ऊसाने. ऊस खाल्ला पाहिजे, म्हणजे ऊस आपल्या शरीराला आणि आपल्या दातांसाठी किती महत्त्वाचा असतो. आणि इथं मी केले रात्री आमलेट. तर पहा, जेव्हा तुम्ही आमलेटमध्ये कांदा विंदा टाकता ना, आणि मग बारीक जर चिरून नसेल मोठा टाकला तर हे पलटी मारायला खूप अवघड जातं. आणि पहा, हे मी आमलेट प्लेटमध्ये काढले आणि आता हे.